नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? छान आहात ना? नक्कीच मजेत असाल, कारण आता सप्टेंबर महिना आलेला आहे. अभ्यास करत करत तुमचे दिवस मजेत चालले असतील, बरोबर ना? छान. तर मी तुमची व्हर्च्युअल क्लासची शिक्षिका जयश्री बबन सरके, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आज आपण जो पाठ पाहणार आहोत त्यासाठी प्रथम मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. तर यासाठी मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. तर त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही द्यायची आहे. अगदी हसत खेळत उत्तरं द्यायची आहेत. मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही शाळेत येता, शाळेत कशासाठी येता? शाळेमध्ये येऊन तुम्हाला काहीतरी करायचं असतं, काहीतरी बनायचं असतं. तर तुम्ही शाळेत येता, तुम्हाला काय व्हायचंय हे कोण सांगू शकेल का मला? तर तुम्ही शाळेत येता, कोणाला डॉक्टर व्हायचं असतं, कोणाला इंजिनियर व्हायचं असतं, कोणाला शास्त्रज्ञ व्हायचं असतं, कोणाला पोलीस व्हायचं असतं, असे विविध क्षेत्रात तुम्हाला जायचं असतं. आणि हे करत असताना तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतात. तर तुमच्यासारखंच आपल्या पुस्तकामध्ये एक मुलगा, त्याला खूप मोठं व्हायचंय, तर त्याला मोठं होण्यासाठी तो काय करतो हा पाठ आपण पाहणार आहोत. मला मोठं व्हायचंय, आणि हा पाठ आपण PPTच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पहा, इयत्ता 6वी, विषय मराठी, हा घटक आहे मला मोठं व्हायचंय. हा घटक अभ्यासताना या घटकाची अध्ययन निष्पत्ती आहे विभिन्न साहित्य प्रकारात लिहिलेल्या लेखन साहित्याचे आरोह अवरोहासह व योग्य गतीने वाचन करतात. या पाठातील मुलाला शास्त्रज्ञ व्हायचे, शास्त्रज्ञ होऊन शोध लावायचे आहे, त्यासाठी तो तयारी करत आहे. परंतु घरातील सगळेजण त्याच्या कामात व्यत्यय आणतात. व्यत्यय आणतात म्हणजे अडचणी आणतात. त्या मुलाच्या मनातील विचार या नाट्यछटेतून सांगितलेले आहेत की त्याला जेव्हा अडचणी येतात, व्यत्यय येतात, त्यावेळेस त्याच्या मनामध्ये कोणते विचार येतात, ते विचार या नाट्यछटेतून आपण पाहणार आहोत. या नाट्यछटेची लेखिका आहे प्रियंवदा करंडे. त्यांचा जन्म आहे 1946. बाल, किशोर व कुमारवयीन मुलांसाठी त्यांनी लेखन केलेलं आहे. मुलांसाठी लेखन करणाऱ्या त्या कवयित्री आहेत, तसंच कथा लेखिका आहेत. त्यांनी स्वामी विवेकानंदांचं चरित्र, ज्ञानेश्वरांच्या गोष्टी, मी नाही जा आणि इतर गोष्टी असा त्यांचा बालकथांचा संग्रह आहे. तसेच हिरोंच्या शोधात, बाई आणि टेलिफोन या त्यांच्या कविता आहेत. त्याचप्रमाणे जन्माला येते ही त्यांची एकांकिका आहे आणि जरा ऐकताय ना ही त्यांची नाट्यछटा असे साहित्य त्यांचे प्रकाशित झालेले आहे. आणि त्यांची या साहित्य प्रकारातील अशीच ही एक नाट्यछटा की जी आता आपण अभ्यासणार आहोत, मला मोठं व्हायचंय. आता ही नाट्यछटा अभ्यासताना तुम्ही आता सहावीला आलात. इयत्ता पहिलीपासून सहावी पर्यंत तुम्ही अनेक शास्त्रज्ञ आणि त्यांनी लावलेला शोध याचा अभ्यास केलेला आहे. तर आपण त्यातील काही जोड्या इथं लावणार आहोत. पहा, शास्त्रज्ञ व त्यांनी लावलेले शोध यांच्या जोड्या लावा. पहिला आहे गॅलिलिओ. गॅलिलिओ यांनी कशाचा शोध लावलेला आहे? तर दुर्बीनचा. पहा, गॅलिलिओ यांनी दुर्बीनचा शोध लावलेला आहे. टेम्स हॉट यांनी वाफेच्या इंजिनाचा शोध लावलेला आहे.
आणि राईट बंधू यांनी विमानाचा शोध लावलेला आहे. हे काही शास्त्रज्ञ आणि त्यांनी लावलेले शोध तुम्ही अभ्यासलेले आहेत. ह्या जोड्या आपण का पाहिलेल्या आहेत, तर आपल्याला नाट्यछटेतून शिकायचंय किंवा नाट्यछटेतून पाहायचंय की या मुलाला शास्त्रज्ञ व्हायचंय आणि त्यासाठी त्याला काय काय अडचणी येतात. पुढे पहा, तुम्ही तुमचा भाषा विषयाचा पाठ्यपुस्तक समोर काढून ठेवलं, त्यामध्ये लक्ष दिलं तरी चालेल. पहा, माणसानं ध्येय धरावं ते आकाशाला गवसणी घालण्याचं, खडकातून पाणी काढण्याचं. पहा आता इथं आकाशाला गवसणी घालणे म्हणजे अशक्य गोष्ट शक्य करून दाखवण्याचा प्रयत्न करणं. की जी गोष्ट खूप अवघड असते ती गोष्ट करणं अशक्य असतं, अशी गोष्ट शक्य करून दाखवण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच आकाशाला गवसणी घालणे. आणि खडकातून पाणी काढणे म्हणजे सुद्धा अशक्य गोष्ट पार पाडणे. की जी गोष्ट अशक्य आहे परंतु ती करून दाखवायची आहे, ती गोष्ट पार पाडायची आहे. तर या नाट्यछटेतील मुलगा सांगतोय की माणसानं ध्येय धरावं ते आकाशाला गवसणी घालण्याचं, खडकातून पाणी काढण्याचं. म्हणजे त्याला जी गोष्ट करायची ती अशक्य आहे, पण तो सांगतो की माणसानं असं ध्येय धरावं, असं उद्दिष्ट ठरवावं की अशक्य गोष्ट शक्य करायची, आणि तेच ह्या मुलाला करायचे. पण काय होतं पहा, तो म्हणतो, आईला म्हणतो, काय म्हणतेस आई, नळाचं पाणी जाईल, आंघोळ करून घेऊ? अगं पण काय, खडकातून पाणी नंतर काढू. बरं बाई. म्हणजे पहा, या मुलाला अशक्य गोष्ट शक्य करायची आहे, त्या कामाला तो लागलेला आहे, पण त्याची आई त्याला सांगते की आंघोळ करून घे. म्हणून तो आईला म्हणतो, काय म्हणतेस आई, नळाचं पाणी जाईल का, मग मी आंघोळ करून घेऊ का? अगं पण काय, खडकातून पाणी नंतर काढू. म्हणजे त्याला जे अशक्य गोष्ट शक्य करण्याचं काम करायचं आहे ते काम मी नंतर करू का, असं तो आईला विचारतो. बरं बाई, म्हणतात ना, थोर पुरुषांच्या कार्यात अनंत अडचणी असतात. थोर पुरुषांच्या कार्यामध्ये खूप काही अडचणी येतात. पहा, कुठलंही काम जर आपण घेतलं, ते काम अवघड असेल तर ते काम करणं काही सोपं नसतं. शक्य असतं परंतु सोपं नसतं, त्याच्यामध्ये अनंत अडचणी येत असतात. आणि हेच हा मुलगा आपल्या आईला सांगतो की थोर पुरुषांच्या कार्यात अनंत अडचणी उभ्या असतात.
पुढे तो म्हणतोय, मला शास्त्रज्ञ व्हायचंय, संशोधन करायचंय, शोध लावायचे, पण आईला मला आंघोळीला पाठवायची घाई लागलीये. या मुलाला बघा शास्त्रज्ञ व्हायचंय, तो तयारीत आहे, त्याला संशोधन करायचंय, खूप शोध लावायचे, पण चित्रामध्ये दिसतंय पहा, त्याच्या आईला मात्र त्या मुलाला आंघोळीला पाठवायची घाई लागलीये. आई म्हणते तू अगोदर आंघोळ करून घे. आता सांगा, न्यूटनला जर अशी कुणी घाई केली असती तर गुरुत्वाकर्षणाचा शोध लागू शकला असता का? म्हणजे तो पुढे आईला विचारतो की मला आई आंघोळीसाठी घाई करते आणि जो काही गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला आहे, पुस्तकाबरोबरच तुम्ही पीपीटीकडे लक्ष द्या, मी चित्राद्वारे तुम्हाला समजून देत आहे की जे काही न्यूटननी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, तर हा मुलगा म्हणतो जर या न्यूटनला त्याच्या आईसारखी जर कुणी घाई केली असती तर गुरुत्वाकर्षणाचा शोध लावू शकला असता का तो? नाही ना. सफरचंद खाली पडताना त्यानं पाहिलं तेव्हा त्याच्या मनात आलं की हे सफरचंद खालीच का पडलं? न्यूटननी निरीक्षण केलं की झाडाचं सफरचंद खाली पडतंय, तेव्हा न्यूटनच्या लक्षात आलं की हे सफरचंद खालीच का पडलं, हे सफरचंद वर का गेलं नाही? हे हा मुलगा आपल्या आईला सांगतोय की न्यूटननी हे काम केलं, त्या सफरचंदाच्या निरीक्षणावरून गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, त्याला जर अशा कुणी अडचणी आणल्या असत्या तर गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला नसता. परत या मुलाची ताई पुढे येते, तो ताईला म्हणतो, काय म्हणते ताई? काय म्हणते ताई, मला वर फेकलं तर मी देखील खालीच पडेन धाडकन. आता तो ताईशी बोलतोय, त्या गुरुत्वाकर्षणच्या शोधावरून तो ताईला सांगतोय की मला जर वर फेकलं तर मी सुद्धा खालीच पडेन धडकन. बर बर, तर काय सांगत होतो, न्यूटन झाडाखाली बसून शांतपणे विचार करत असताना असा त्याच्या ताईनं, आईनं, आजीनं त्रास दिला असता तर त्याला शोध लावता आला असता का?
म्हणजे या मुलाला या नाट्यछटेतून हे सांगायचंय की मला सुद्धा शास्त्रज्ञ व्हायचंय, पण माझी आई मला आंघोळीसाठी घाई करते, म्हणजेच आई त्याच्या कामामध्ये व्यत्यय आणते. मात्र त्यासाठी तो उदाहरण सांगतोय की या न्यूटननी गुरुत्वाकर्षणचा जो शोध लावला, या न्यूटनला त्याच्या ताईनं, आईनं, आजीनं त्रास दिला असता तर त्याला शोध लावता आला असता का? नाही ना. मग आता मी देखील वैज्ञानिक शोध लावण्यासाठी घरात माझी लॅब बनवली आहे. पहा पुढे. हा, या मुलाला वैज्ञानिक व्हायचंय आणि त्यासाठी त्याने घरामध्ये अशी स्वतःची वैज्ञानिक लॅब बनवलेली आहे. लॅब म्हणजे काय? जे काही संशोधन करायचं असेल, शोध लावायचे असतील, त्यासाठी लागणारं साहित्य. तुम्हाला लॅब माहिती आहे, तुमच्या विज्ञान विषयासाठी किंवा तुमच्या शाळेत प्रयोगशाळा असेल, त्या प्रयोगशाळेत तुम्ही विज्ञानाची लॅब पाहत असता. तसंच या मुलांनी वैज्ञानिक शोध लावण्यासाठी घरामध्ये स्वतःची लॅब बनवलेली आहे. त्या लॅबमध्ये पहा, मायक्रोस्कोप, टेस्ट ट्यूब, काचेची पात्र, सगळं सगळं आणून ठेवलंय. पुस्तकांचा तर डोंगरच रचलाय. पहा खाली दिसतंय की हे सगळं साहित्य त्याने जमवलंय. कारण काय, तर त्याला वैज्ञानिक व्हायचंय. आता पुस्तकं उघडून वाचायचं तेवढं काम राहिलेलं आहे. तो सांगतोय की मी हे सगळं साहित्य बनवलंय आणि आता पुस्तकं इतकी आणलेत की फक्त पुस्तक उघडून ते वाचायचं काम तेवढं राहिलेलं आहे. टिपणं काढण्यासाठी कागदांचे ताव सुद्धा आणले की जे काही मी संशोधन करणार आहे, त्याचा अभ्यास करणार आहे, त्यासाठी टिपणं काढण्यासाठी मी कागदाचे ताव आणून ठेवले. त्याचप्रमाणे शाईच्या बाटल्या तयार ठेवल्या. हे सगळी तयारी तो कशासाठी करतोय? त्याला काहीतरी संशोधन करायचंय आणि त्याला शास्त्रज्ञ व्हायचंय. पण त्याच्या या कामामध्ये सारखा व्यत्यय येतोय, अडचणी येते. हे तो सांगत असतानाच पुन्हा त्याची आई त्याला काहीतरी सांगते आणि तो म्हणतो, काय म्हणतेस आई, आत्ताच्या आत्ता आंघोळीला जाऊ? पुन्हा आईला विचारतो की काय म्हणतेस आई, आत्ताच्या आत्ता आंघोळीला जाऊ?
नाहीतर पाणी जाईल आणि मला त्या बाटल्यातल्या शाईनं आंघोळ करावी लागेल. म्हणजे याचा अर्थ यातून आपल्याला हे समजतं की याचं काम चाललंय, पण आई त्याला वारंवार आंघोळ करण्यासाठी त्याला अट्टहास धरते. म्हणून तो आईला पुन्हा म्हणतो की काय म्हणतेस आई, आत्ताच्या आत्ता आंघोळीला उठू, नाहीतर पाणी जाईल का? आणि मग पाणी गेल्यावर मला त्या बाटल्यांमधल्या शाईनं आंघोळ करावी लागेल. उद्या मी मोठा शास्त्रज्ञ झालो. बघा त्याचं स्वप्न काय आहे, शास्त्रज्ञ व्हायचंय, न्यूटन सारखं शास्त्रज्ञ व्हायचंय. तेव्हा तो म्हणतो की उद्या मी मोठा शास्त्रज्ञ झालो की हीच ताई हीच आई मिरवणार माझ्या बक्षीस समारंभात. तर त्याला असं सांगायचंय की आई मला इतकं माझ्या कामामध्ये व्यत्यय आणते, पण मी असं काही काम करणार आहे, मी काही जे काही साहित्य जमवले त्याच्यामधून मी मोठा शास्त्रज्ञ होणार आहे, वैज्ञानिक होणार आहे, आणि जर यातून मी उद्या मोठा शास्त्रज्ञ झालो तर माझी ही ताई हीच आई मिरवणार माझ्या बक्षीस समारंभात. म्हणजे त्याला आईला असं म्हणायचंय की तुम्ही मला त्रास देऊ नका, मला माझं काम करू द्या, आणि मी शास्त्रज्ञ झालो तर तुम्हाला किती अभिमान वाटेल, तुम्हीच माझ्या बक्षीस समारंभात मोठ्या ऐटीत मिरवणार, असं तो सांगतोय. पुढे ताईला म्हणतोय पा, काय ग ताई चिडतेस कशाला, शास्त्रज्ञ होणं म्हणजे इतकं सोपं नाही काय. आता पा तो ताईशी बोलतोय की काय ग ताई तू कशाला चिडते. आणि म्हणजे पहा, तुम्ही घरामध्ये अभ्यास करताना तुमचे बहीण भाऊ असतील तर तुमचं असं चिडणं चालू असतं. कधी कधी बहीण तुमची म्हणते पा मोठा हुशार गेलाय लागून. तसंच या आपल्या नाट्यछट्यातल्या भावाला ताई जेव्हा त्याच्याशी बोलायला लागते तेव्हा तो ताईला म्हणतो, काय ग ताई चिडतेस कशाला, आणि शास्त्रज्ञ होणं म्हणजे इतकं सोपं नाही काय. तो ताईला समजावून सांगतोय की त्याला असं म्हणायचंय की मी इतका प्रयत्न करतोय, मी वैज्ञानिक होण्यासाठी इतकं साहित्य जमवले, लॅब तयार केली आहे आणि त्यासाठी मला अभ्यास करायचा आहे, मला नोट्स काढायच्यात, काहीतरी शोध लावायचे, मी इतकं सगळं करतोय म्हणजे शास्त्रज्ञ होणं तेवढं सोपं नाही काय. पण असू दे, माझा निश्चय दांडगा आहे. तो पुढे ताईला काय सांगतो, तू मला कितीही चिडवलं आणि शास्त्रज्ञ होणं कितीही अवघड असलं तरी मी ते करणारच.
माझा निश्चय दांडगा आहे, म्हणजे त्याचं पक्क ठरलंय. निश्चय दांडगा असणे, पक्क ठरणे. त्याचं पक्क ठरलंय की मला शास्त्रज्ञच व्हायचंय आणि मला काहीतरी शोध लावायचा आहे. पण जेव्हा तो आईला ताईला सांगतो की मला शास्त्रज्ञ व्हायचंय, कितीही अवघड असलं तरी मला शास्त्रज्ञ व्हायचंय, तो इतकंही सांगतो मी शास्त्रज्ञ होणारच. पण पुढे पहा, तो विचार करतोय मी शास्त्रज्ञ होणारच, पण आता कुठला शोध लावू बरं? बघा, आपल्याला एखादी गोष्ट करायची म्हटलं की अगोदर ध्येय निश्चित पाहिजे. तुम्ही सकाळी शाळेत जाण्यासाठी घरातून बाहेर पडता, त्यावेळेस तुम्हाला माहिती असतं आपल्याला शाळेत पोहोचायचंय. तुम्ही दप्तर घेऊन शाळेमध्ये पोहोचता. तसं या आपल्या पाठ्यपुस्तकातील मला मोठं व्हायचंय या घटकातील या मुलाला शास्त्रज्ञ व्हायचंय. आईला आणि ताईला सांगतोय तो, त्यासाठी त्याने काय काय केले हे आपण पाहिलंय. पण आता त्याच्या समोर प्रश्न उभा आहे, मी शास्त्रज्ञ होणारच, पण आता कुठला शोध लावू बरं? या आधीच्या शास्त्रज्ञांनी तर सगळेच शोध लावले. या मुलाच्या मनातील हा विचार आहे, त्याच्या मनामध्ये विचार चालू आहे की मला शास्त्रज्ञ व्हायचंय, पण मी कुठला शोध लावू? या आधीच्या शास्त्रज्ञांनी तर सगळेच शोध लावले, माझ्यासाठी काही काम शिल्लक ठेवले असं वाटत नाही. त्याला असं सांगायचंय की आतापर्यंत जे जे शास्त्रज्ञ होऊन गेले त्यांनी इतके काही शोध लावले की माझ्यासाठी काही शिल्लकच ठेवलेलं नाहीये. पण मुलांना असं कधी नसतं. आपण पाहतोय आपल्या जगामध्ये खूप काही शोध लागत चालले. मी पाहिलं मागच्या आठवड्यातच चांद्रयान 3 चंद्रावर गेलं, असे अनेक शोध लागले. पण या मुलाच्या पुढे काय शोध लावायचं हेच निश्चित नाहीये. फक्त त्याला शास्त्रज्ञ व्हायचंय एवढंच त्यांनी पक्क ठरवलेलं आहे. आणि म्हणून तो म्हणतो की या आधीच्या शास्त्रज्ञांनी सगळेच शोध लावले. चित्रामध्ये पहा, तो विचारच करतोय की मी काय करू, माझ्यासाठी काही काम शिल्लक ठेवलंय असं वाटत नाही. लसीकरण, अणु, परमाणू, विद्युत शक्ती हे सगळे शोध शास्त्रज्ञांनी लावले.
आता मी कसला बरं शोध लावू? पुन्हा पुन्हा त्याला तोच प्रश्न पडतोय की मी आता कसला शोध लावू, शास्त्रज्ञांनी माझ्यासाठी काही शिल्लकच ठेवलेले नाही. याचा अर्थ त्याला शास्त्रज्ञ व्हायचंय, पण शोध कशाचा लावायचा हे त्याने ठरवलेले नाही. म्हणून परत परत त्याच्या मनामध्ये विचार येतोय की लसीकरण असो, अणु असो, परमाणू, विद्युत शक्ती, सगळे शोध शास्त्रज्ञांनी लावून टाकले आणि आता मी कसला शोध लावू बरं? पुन्हा तो आईशी संवाद साधतोय. काय म्हणतेस आई? कारण आई पुन्हा त्याला आंघोळ कर म्हणून हट्ट धरायला येते, म्हणून त्याच्या विचारामध्ये तो परत आईशी बोलतोय. कारण त्याची आई आणि ताई त्याला सारखा त्याच्या कामामध्ये व्यत्यय आणते. म्हणून तो आता पुन्हा आईला म्हणतो, काय म्हणतेस आई, माझी निळी पॅन्ट शोधू? बघा कशी गंमत आहे. त्याचा विचार चालू असतानाच जेव्हा त्याच्या समोर त्याची आई येते तेव्हा तो आईला म्हणतो, काय म्हणतेस आई, माझी निळी पॅन्ट शोधू? बघा, कपड्यांच्या बोळ्यात सुद्धा तू शोधलीस. म्हणजे आईला तो म्हणतोय की तू कपड्यांच्या बोळा, जे काही कपड्यांचे बोळे असतात, कपड्यांच्या बोळ्यांमध्ये तू माझी पॅन्ट शोधलीस. काय निळी पॅन्ट शोधली? तर हाच मोठा शोध लावला मी असं म्हणतेस. याच्यातून आपल्याला हे समजतं की जेव्हा हा मुलगा विचार करत असतो की मी कधी शोध, कोणता शोध लावू, काय शोध लावू, या विचारामध्ये तो असतो, त्याच वेळी तो आईशी बोलतो. म्हणजे त्याची आई त्याला म्हणत असते की तू जे काही शोध लावायचे त्याच्या अगोदर तू पहिली तुझी पॅन्ट शोध. कारण तो विचारतो आईला, काय म्हणतेस आई, माझी निळी पॅन्ट शोधू? कपड्यांच्या बोळ्यात सुद्धा तू शोधलीस. म्हणजे आईने पॅन्ट शोधून सुद्धा आईला सापडलेली नाहीये. म्हणजेच या मुलाने त्याची पॅन्ट अशी कुठेतरी ठेवलेली आहे की ती आईला सापडत नाहीये. आणि मग तो म्हणतो की ती पॅन्ट जर मी शोधली, म्हणजे पहा तो म्हणतोय काय निळी पॅन्ट शोधली तर हाच मोठा शोध लावला मी. म्हणजे त्याची घरामध्ये जी काय हरवलेली किंवा कुठे त्याने ठेवलेली पॅन्ट जर त्याने शोधून काढली तर हाच त्याचा काय होणार आहे, मोठा शोध होणार आहे.
काय निळी पॅन्ट शोधली तर हाच मोठा शोध लावला मी. पहा, मग त्याला असं वाटतं आणि मग तो आईला पुन्हा तेच म्हणतो की माझी निळी पॅन्ट शोधली तर हाच मोठा मी शोध लावला असं तुला वाटतं का, असं म्हणतेस का? आईवर खूप उपकार होतील. म्हणजे मी जर ही पॅन्ट शोधली, हेच माझं जर काम केलं, कारण ती पॅन्ट आईला सापडत नाहीये, मग मी जर पॅन्ट शोधली तर आईवर काय होणार आहे, खूप मोठे उपकार होणार आहेत. म्हणजे या नाट्यछटेतून पहा आपल्याला हे समजतं की हा मुलगा शास्त्रज्ञ होण्याची तयारी करतो, त्यासाठी साहित्य मिळवतोय, परंतु अगदी सुरुवातीपासून त्याला त्याची आई आंघोळीसाठी हट्ट घेते, त्याची ताई मध्ये त्याच्यावरती चिडते, त्याच्या कामामध्ये त्याला व्यत्यय आणते, परंतु तो शास्त्रज्ञ होण्याचा निश्चय करतो, त्याची शाळेमध्ये स्वतःची लॅब बनवतो आणि शेवटी या निर्णयापर्यंत येतो की त्याला कशाचा शोध लावायचा हा प्रश्न पडतो. आणि तेव्हा पुन्हा त्याची आई त्याला म्हणतेस की पॅन्ट सापडत नाहीये, मी कपड्यांच्या बोळ्यात सुद्धा तुझी पॅन्ट शोधलीये. म्हणून तो मग शेवटी आईला म्हणतो की माझी निळी पॅन्ट मी शोधू आणि मी जर ती पॅन्ट शोधली तर हाच मोठा माझा शोध लावलेला असेल आणि हा शोध मी जर लावला तर आईवर काय होणार आहे, त्या मुलाचे उपकार होणार आहेत. आणि हे सर्व झाल्यावर तो मुलगा सांगतोय की आत्ता कळतं की शास्त्रज्ञांना त्यांचे शोध लावताना किती त्रास, मनस्ताप सहन करावा लागला ते. म्हणजे जे काही आतापर्यंतचे शास्त्रज्ञ होऊन गेलेले आहेत त्यांना सुद्धा अशा अडचणी आलेल्याच असतील, कारण कोणतंही मोठं कार्य करायचं म्हटलं की अडचणी या येतातच. आता चांद्रयान 3 जरी गेलेला असेल तरी त्यासाठी भरपूर अडचणी आलेल्या आहेत, भरपूर व्यत्यय आलेले आहेत की ते ते काम करणाऱ्यांनाच माहिती असतं. तसंच या मुलाला शेवटी समजतं की जर आपल्याला शास्त्रज्ञ व्हायचं असेल तर किती मनस्ताप सहन करावा लागतो. मग खरोखर ज्यांनी काही शोध लावले त्यांना सुद्धा किती मनस्ताप सहन करावा लागला असेल. अशा प्रकारे आपली मला मोठं व्हायचंय या पाठातील ही नाट्यछटा इथं संपलेली आहे.
तर मुलांनो, आपण आज मला मोठं व्हायचंय या नाट्यछटेचा अभ्यास केला. यामध्ये हा मुलाच्या मनामध्ये काय विचार येतात याचा अभ्यास केला. तर तुम्ही या पाठाचा जो काही स्वाध्याय आहे तो लिहायचा आहे आणि तुमच्या शाळेतील सरांना उद्या पाठवायचा आहे. आणि दुसरं एक काम सांगायला मला तुम्हाला आवडेल, तुम्ही स्वतः ही नाट्यछटा वर्गामध्ये सादर करा किंवा त्याचा व्हिडिओ तयार करून जर मला पाठवला तर नक्कीच तुमचं कौतुक होईल. तर मी तुमची अपेक्षा करते की तुम्ही मला हा व्हिडिओ पाठवाल. त्यासाठी माझा नंबरही मी तुम्हाला देते, 7350 10 47 52. पुन्हा एकदा ऐका, 7350 10 47 52. आणि मी तुमच्या या नाट्यछटेची सादरीकरणाच्या व्हिडिओची नक्कीच वाट पाहिल आणि तुम्ही असेच छान अभ्यास करत राहाल. सगळ्यांना शुभेच्छा देते आणि आपला हा पाठ इथंच संपवते. पुन्हा भेटूया पुढच्या तासिकेला. धन्यवाद.